नमस्कार, मी सुरेखा पाटील, कवयित्री आणि मुक्त पत्रकार. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडन येथील निवासस्थानात आले आहे आणि काही वर्षापूर्वी मी 6 डिसेंबरला महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा निधनाच्या दिवशीच दादरला उभी होते. सुप्रसिद्ध दलित कवी स्वर्गीय प्रल्हाद चेंदवणकर यांची वाट पाहत होते आणि मी मोर्चाकडे पाहिलं आणि मला दोन ओळी सुचल्या की त्या कवितेचं मी नंतर शीर्षक दिलं चेहरे, आणि त्या कवितेचं मी आपल्याला पार्श्वभूमी सांगितली. ती कविता अशी आहे: लोक गोऱ्या रंगाला भाळतात, लोक गोऱ्या रंगाला भाळतात, मी काळे चेहरे निहाळीत होते. लोक गोऱ्या रंगाला भाळतात, मी काळे चेहरे निहाळीत होते. लोक शेंबड्या पोरांना टाळतात, मी त्यांची अंतःकरणे निहाळीत होते, मी त्यांची अंतःकरणे निहाळीत होते. लोक घोषणा देत जातात, लोक घोषणा देत जातात, मी त्यांचे झेंडे निरखून पाहत होते. लोक घोषणा देत जातात, मी त्यांचे झेंडे निरखून पाहत होते. लोक बुद्धापुढे लोटांगण घालतात, मी स्वतःच बुद्धमय होत होते, मी स्वतःच बुद्धमय होत होते. धन्यवाद.
खूप छान, खूप छान.
<laughs>